Ahilyanagarमध्ये पाचशे रुपयांच्या नकली नोटा, पन्नास हजार द्या, एक लाख घ्या, तुमच्याकडील पैसे खरे की खोटे? Ahilyanagar तालुका पोलिसांनी रुई छत्तीस येथील बायपास रोडवर सापळा रचून पाचशे रुपयांच्या एकशे साठ बनावट नोटांसह दोघांना अटक केली आहे. ही कारवाई सोमवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास करण्यात आली. आरोपींकडून चार चाकीसह सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींचा खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. यातून आरोपींची बीड जिल्ह्यातील एकाशी ओळख झाली. त्याने पन्नास हजार रुपयात एक लाख रुपये मिळतात असे आरोपींना सांगितले. त्यानुसार आरोपींनी पन्नास हजार रुपये देऊन एक लाखाच्या बनावट नोटा घेतल्या असे पोलीस तपासात समोर आले आहे. सोमनाथ माणिक शिंदे व निखिल शिवाजी गांगर्डे असे अटक केलेल्या आरोपींचे नावे आहेत. रुई छत्तीसी येथे चारचाकी वाहनातून दोन जण आले असून ते बनावट नोटा देऊन व्यवहार करत आहेत अशी खात्रीशीर माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना मिळाली. त्यांनी पथकासह रुई छत्तीसी रोडवर सापळा रचला. त्यानुसार एक चारचाकी ताब्यात घेतली. त्यांच्याकडे पाचशे रुपयांच्या एकशे साठ बनावट नोटा मिळून आल्या. मंडळी, याआधीही अहिल्यानगरमध्ये नकली नोटांसह आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यामुळे आता आपल्याकडील पैसे खरे की खोटे याबाबत आपण स्वतः सजग राहणे गरजेचे आहे हे नक्की.